बॉलिवूड अभिनेता आमिर खानची लेक आयरा खान आणि नुपूर शिखरे यांच्या रिसेप्शनला अनेक मराठी कलाकारांनी हजेरी लावली. यावेळी अभिनेता akash thosar आणि अभिनेत्री rinku rajguru यांनी सुद्धा हजेरी लावली. तर रिंकू जांभळ्या रंगाच्या साडीत खूपच सुंदर दिसत होती, तर ब्लॅक शेरवानीमध्ये आकाश हँडसम दिसत होता. या इव्हेंटनंतर रिंकूने आकाशसोबतचे काही खास फोटो शेअर केलेत, पाहूया. तिने या फोटोजना आफ्टर लॉंग टाईम असं कॅप्शन दिलंय, तर अनेकांनी त्यांच्या फोटोजवर कमेंट्स केल्या आहेत. या फोटोजमुळे रिंकू आकाश रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा आहेत. तारीख काय ठरली मग लग्नाची? कधी येऊ मी? साधं लग्न करू नका, पळून लव्ह मॅरेज करा. तुम्ही दोघे लग्न करा, जसं की रितेश देशमुख आणि जिनिलिया देशमुख. लग्न कवा करणार आहात? जोडी मस्त दिसते, लवकर आवरून घ्या. तुम्हारे सर पे शंभो का हाथ है, अशा कमेंट्स चाहत्यांनी केल्या आहेत. आकाश आणि रिंकूने एकत्र सैराट या सिनेमात काम केलं होतं. त्यावेळी त्यांनी साकारलेले आर्ची परशा आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. सैराटनंतर ते दोघे सुद्धा झुंड या सिनेमात एकत्र दिसले. तर आता आकाश रिंकू ही जोडी प्रेक्षकांना आवडतीये. पण अनेक मुलाखतींमध्ये आकाश हा माझा खूप चांगला मित्र आहे असं रिंकूने सांगितलंय. तरी त्यांनी शेअर केलेल्या फोटोजमुळे आता चर्चांना उधाण आलंय. आकाश आणि रिंकू लवकरच लग्न करणार का असे प्रश्न आता चाहत्यांना पडलेत. तुम्हाला आकाश आणि रिंकू ही जोडी आवडते काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.